जय शबरी माता, जय आदिवासी. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचे कारण असं की महाराष्ट्रामध्ये ऊसतोडी कामगार बऱ्याचशा जिल्ह्यामधून ऊस तोडण्यासाठी बऱ्याचशा ठिकाणी जात आहेत, पण ऊसतोडी कामगारांचे हिशेब काही व्यवस्थित करत नाहीत. गाडी मालक असेल, टोळी मुकादमा असेल, दमदाटी करून त्या मजुरांना तुमचा हिशेब असा झाला तसा झाला.
नाही, आता पॅन कार्ड नाही का? त्याच्यावर फायनल शेवटची
आणि तुम्हाला माहीत आहे का, ह्या मालकांनी चार पाच कारखान्यातनं पैसे उचललेले असतात
ते मा
दादाजी.
आणि चार पाच कारखान्यातून पैसे उचललेले असतात आणि ज्या कारखान्याचे पैसे फिरले नाहीत, तुम्ही एवढं काम करून ज्या कारखान्याचे पैसे या मालकावर निघतात तर तुम्हाला त्या कारखान्याला टोंगून लगेच कोंडून ठेवण्याचा प्रयत्न करतात, तिथले चेअरमन असेल कोणी असेल. म्हणून हा व्हिडिओ मी महाराष्ट्रातल्या सर्व ऊसतोडी कामगारांसाठी व जे ऊसतोडी महामंडळवाले आहेत, अध्यक्ष असेल ऊसतोडी महामंडळाचे, तर त्यांना बी माझा हा व्हिडिओ बघण्या तुम्ही बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे का की मजुरांचे मला कॉल येतात, ते सांगतात की दादा ते आम्हाला असं करतात, तुम्हाला कारखान्यात कोंडून ठेवू, अमका करू, फलाना करू. ऊसतोडी कामगारांना किती उचल दिलेले आहे, कोणी काही लेबरांना पन्नास हजार दिले, तीस हजार दिले, कोणाला ऐंशी हजार दिले, कोणी सांगता एक लाख दिले. मला सांगा, सहा ते सात महिन्यामध्ये यांचे पैसे फिटत नाही का? आज एवढं मजुरांनी काम करून सुद्धा त्यांच्यावर पैसे फिरवतायत आणि कुठल्या तरी कारखान्यामध्ये कोंडून ठेवले, बरेचसे कारखान्यामध्ये लेबर कोंडून ठेवलेले आहेत. म्हणून मी ऊसतोडी महामंडळ यांना आज विनंती करतो की आपण याच्यावर चौकशी करायला पाहिजे. ह्या गरीब लेबरांनी काय केलेलं आहे, यांनी सहा महिन्यात असे काही काम केले की यांना दिवाळीची सुट्टी नाही, कुठल्याही बी सणाला सुट्टी नाही, रात्रंदिवस रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत यांनी गाड्या भरलेल्या आहेत. पण ह्या मजुरांवर असाच अन्याय होत आहे. तर याला जर ऊसतोडी कामगार अध्यक्षांनी व यांनी जर याच्यावर कुठे दखल घेतली नाही तर लवकरच मी महाराष्ट्रातले सर्व लेबर घेऊन या रस्त्यांवर आता मी उतरणार आहे आणि सर्वांना दाखवणार. लेबर तुम्हाला मिळणारच नाही आता, कारण की लेबरवर एवढे मोठे अन्याय होतात, तर लेबरांच्या काही नियमाटीनुसार त्यांचे पैसे फिटू न तर न फिटू, ते लेबर घरी आले पाहिजे होते. आज त्या लेबरवर अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणून विनंती करतो की कारखान्यांनी ज्या गाडी मालकांना पैसे तुम्ही देताना विचार करा की यांनी किती कारखान्यातून पैसे उचललेले आहेत, हां, आणि तुमच्या कारखान्याचे पैसे त्याच्यावर फिरत असतात तर तू त्या लेबरवर काढतो राग आणि लेबर तुमच्याकडे जमा करतो. तुम्हाला लेबर जमा करण्याचा अधिकार कुठल्याही कारखान्याला व कुठल्याही चेअरमनाला नाही. नाहीतर मी त्या अशा कुठल्याही कारखाना आढळून आला तर त्यांच्यावर रीतसर कारवाई करणार आहे. मी शबरी माता ऊसतोडी कामगार असोसिएशन अहमदनगर, मी ऊसतोडी कामगार अध्यक्ष. माझा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर कुठल्याही कारखान्यामध्ये लेबर कोंडून ठेवसाल व कुठं ठेवसाल तुमच्यावर शंभर टक्के कारवाई होईल, हे तुम्ही रीतसर बघा. जर याच्यावर जर अशा काही गोष्टी घडल्या कुठल्याही लेबरवर अशा.